नमस्कार पब्लिक, मी तुमचा आदिवासी पोरिया Hushar Dhum आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत करीत आहे. हिमानी सायबर कॅफेवरती गेलो, मला झेरॉक्स काढायच्या होत्या म्हणून तेथे गेलो तर तेथे एक आधीच व्यक्ती होता, पण माझा सायबरवाला मित्र होता म्हणून माझे काम लवकर झाले. त्यानंतर मी निघालो कॉलेजकडे जाण्यासाठी. तर इकडे आज पेठमध्ये गर्दी नव्हती. मग इकडे कॉलेजवरती आलो, तेथे पण कोणी व्यक्ती दिसत नव्हता. मला वाटले मी आज लवकर आलो आहे म्हणून मी थोडा ग्रंथालयामध्ये गेलो आणि तिथं माझा अभ्यास केला. त्यानंतर मला वाटले की आता आपण कॉलेजवरून हॉस्टेलवर जावं म्हणून मी इकडे आलो. तर मला एक माझा मित्र भेटला आणि त्यांनी मला हॉस्टेलपर्यंत लिफ्ट दिली. त्याचे पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो. नंतर मग मी थोड्याच वेळात हॉस्टेलवर पोहोचलो. तेथे आल्यानंतर लगेच मामांनी सांगितलं की आज आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन साजरा करायचा आहे म्हणून इकडे तयारीला लागलो. मग तेथे मस्तपैकी तयारी केली आणि त्यानंतर मस्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना कोटी कोटी अभिवादन केले आणि माझ्या मित्रांनी पण त्यांना अभिवादन केले. त्यानंतर आम्हाला आज कॉलेजवरती बोलावले होते म्हणून मी आणि माझा मित्र निघालो कॉलेजवरती जाण्यासाठी. इकडे आलो तर दुपारी लोकांची गर्दी बघितली थोडीफार. त्यानंतर पुढे चालत राहिलो आपल्या कॉलेजच्या दिशेने. नंतर ही आपल्या पेठची लालपरी. मित्रांनो, सावळघाट जाम असल्यामुळे लालपरी ह्या जोगमोडी मार्गेच जात होत्या. नंतर कॉलेजवरती आलो तर तिथे ही आपल्या हॉस्टेलची पब्लिक पाहू शकता, मुलं मुली. आणि थोड्या वेळातच आपले माननीय प्राचार्य आले आणि मग माननीय प्राचार्यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाविषयी आम्हाला सरांनी माहिती सांगितली त्यांच्या मनोगतातून. मग कार्यक्रमाची सांगता झाली. त्यानंतर मी आणि माझा मित्र निघालो चिक्की खात हॉस्टेलकडे.